आज आपण नवीन डिझाईनचे शॉर्ट mangalsutra कसे बनवायचे ते बघूयात. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, असं नायलॉनचा दोरा घेतला आहे मी, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, मीडियम साईजचे काळे मणी, पिवळे मणी, स्क्रू, 2-4 असे मोठे साईजचे काळे मणी लागतील. त्याच्यानंतर हे जुनं mangalsutra असं तुटलेलं आहे ते, तर तेच आता परत ओवणार आहे मी. 16-16 मणी प्रत्येक पदरमध्ये, गोल्डन आणि कात्री. तर आता असं दोन्ही पदर असे एकत्र करून पहिले मागच्या बाजूला स्क्रू लावून घ्यायचा. असं दोन पदर mangalsutra हे दोन पदर धागा काढून घ्यायचा पहिले आणि एक स्क्रू होऊन घ्यायचा मागच्या बाजूला. आणि स्क्रू होताना दोन पदर आहे ना, तर मग मागे एक बारका मणी ओवून घ्यायचा, बारीक मणी. आता दोन्ही पदर असे सेपरेट करून घ्यायचे आणि दोन्ही पदरमध्ये मागच्या बाजूला बारीक साईजचे काळे मणी ओवायचे. बारीक साईजचे काळे मणी पण लागतील आपल्याला. तर असे बारीक साईजचे जे काळे मणी आहेत ते मागच्या बाजूला आपण ओवून घ्यायचे. 3 ते 4 इंच असे मणी ओवून घ्यायचे. मी असे 4 इंच काळे मणी ओवून घेतले. तुम्ही तुमच्या साईजनुसार कमी जास्त मणी होऊ शकता मागे. आणि असं ह्या पदरला लावून बघायचं हे mangalsutra. असे दोन्ही पदर सेम करून घ्यायचे. आणि आता दोन्ही पदरला कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई पुढच्या बाजूला लावून घ्यायची अशी. आणि एक जो मीडियम साईजचा काळा मणी तो ओवून घ्यायचा. मागे जे काळे मणी ओवलेत त्याच्यापेक्षा मोठा मणी हा. आणि हे जे गोल्डन मणी आहेत ते एक सोन्याचं मणी आणि एक पिवळा मणी असं ओवून घ्यायचं सगळे मणी. मी असं ओवून घेतलं आहे. आता दोन्ही पदर असे सेपरेट करून 4-4 गोल्डन मणी असे ओवून घ्यायचे दोन्ही पदरमध्ये. म्हणजे एका पदरला 32 मणी लागतील. असे 4-4चे 4 वेळा बनवून घ्यायचे असे डिझाईन. तर दोन्ही पदरमध्ये असे 4 मणी ओवून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. आणि आता परत पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची अशी दोन्ही पदर मिळून एक बारीक साईजचा काळा मणी मीडियम साईजचा ओवून घ्यायचा असा. परत दोन्ही पदर सेपरेट करायचे आणि 4 गोल्डन मणी ओवून घ्यायचे या पदरमध्ये. आणि ह्या दुसऱ्या पदरमध्ये पण 4 गोल्डन मणी ओवून घ्यायचे.
आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी टाकायचा बारीक साईजचा. परत दोन्ही पदर एकत्र करून मीडियम साईजचा काळा मणी ओवून घ्यायचा. तुम्ही मोठ्या साईजचा पण काळा मणी ओवू शकता याच्यापेक्षा, मी इथं मीडियम साईजचाच काळा मणी टाकते. काळ्या मणीच्या जागी तुम्ही गोल्डन मणी पण ओवू शकता दोन्ही पदरामध्ये. सेम 4 वेळा ओवून घ्यायचं. आता 3 वेळा ओवून झाले आपलं. अजून एकदा ओवून घ्यायचं तसं सेम. आणि आता पुढच्या बाजूला सुई लावून घ्यायची दोन्ही पदर मिळून आणि एक मोठा साईजचा जो काळा मणी होता तो ओवून घ्यायचा पहिले. आणि काळा मणी ओवल्यानंतर एक गोल्डन मणी ओवायचा असा, परत एक काळा मोठा मणी ओवायचा, असा मोठा काळा मणी वाटी, परत वाटीच्या दुसऱ्या बाजूला पण मोठा काळा मणी, एक गोल्डन मणी आणि परत एक काळा मोठा मणी असं ओवून घ्यायचं. आणि आता आपण इकडची बाजू ओवली ना सेम तशीच दुसरी बाजू पण आपण ओवून घेऊया. दोन्ही पदर असे सेपरेट करून घ्यायचे आणि 4-4 मणी ओवून घ्यायचे गोल्डन मणी. असं आधीच ओवून ठेवल्यामुळं mangalsutra लवकर तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. असे सुती दोऱ्यात ओवून ठेवायचे, एक गोल्डन आणि एक पिवळा मणी. परत दोन्ही पदरमध्ये एक काळा मणी टाकायचा मीडियम साईजचा, दोन्ही सेपरेट करून पदर परत गोल्डन मणी ओवून घ्यायचे 4. एकदम सोप्या पद्धतीचं mangalsutra आहे आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते घातल्यानंतर.
सगळे मिळून 66 गोल्डन मणी लागतात आपल्याला. पुढच्या बाजूला दोन जे टाकले ते पकडून परत दोन्ही पदर मिळून मीडियम साईजचा काळा मणी ओवायचा. तसं होऊन झाल्यानंतर ना आता त्या बाजूला जसे आपण बारीक मणी ओवले मागच्या बाजूला, सेम ह्या बाजूला पण ओवून घ्यायचं आहे. आणि असं ओवल्यानंतर ना आपण त्या बाजूला जितके ओवलेत त्याचंच असं माप घेऊन सेम तेवढेच मणी या पदरमध्ये या बाजूला पण ओवून घ्यायचे. म्हणजे असं mangalsutra असं वाकडं वगैरे दिसणार नाही, छोटं मोठं. आणि ह्या दुसऱ्या पदरमध्ये पण मणी ओवून घ्यायचे. मणी तुम्ही तुमच्या लेंथनुसार कमी जास्त होऊ शकता. जर तुम्हाला लॉंग पाहिजे असेल थोडं तर मणी जास्त पण वाढू शकतात. तर असं सेम दोन्ही पदरमध्ये मणी ओवून घेऊ. या बाजूला पण स्क्रू लावून घेऊया. असं स्क्रू होऊन झाल्यानंतर परत एक बारीक मणी ओवायचा. आणि मणी होऊन झाल्यानंतर ना असं गाठ बांधून घ्यायचे. असे एकावर एक 4 ते 5 गाठी असे बांधून घ्यायचे. असं एकावर एक गाठ बांधून घ्यायचे. पुढं मागं गाठी नाही बांधायचे, एकावर एक असे गाठी बांधून घ्यायचे. तर एका बाजूने आपलं झालं करून पॅक, दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊया. या बाजूला पण असं अर्धा इंच धागा ठेवून पॅक करायचं, असं 4 ते 5 गाठी बांधायच्या.
आणि धागा असं ठेवल्यामुळं मणी हालायला सुद्धा जागा राहते थोडीशी, नाही तर मग ते खूप टाईट दिसते mangalsutra. तर अशा पद्धतीचे आपले नवीन डिझाईनचं शॉर्ट mangalsutra तयार आहे.